प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. जबाबदारी हीच यशस्वीतेची गुरुकिल्ली. जयदीप बर्वे. जिद्द व संयमानेच उद्योजक घडतात. वेळेचे व्यवस्थापन हेच खरे भांडवल. धाडसी वृत्तीने जबाबदारी स्वीकारल्यास, कठोर परिश्रम असल्यास कोणत्याही उद्योगात यशस्वी होता येते, असे प्रतिपादन बळवंत कॉलेज विटा येथे प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली ज्युनियर वाणिज्य विभागामार्फत आयोजित केलेल्या यशस्वी उद्योजक कार्यशाळेत नोकरी की व्यवसाय अंतर्गत यशस्वी उद्योजकाचा जीवन प्रवास या विषयावर बोलताना सौ कामाक्षी व सौ जयदीप बर्वे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपप्राचार्य विष्णू मस्के होते. कार्यक्रमासाठी दीपक पवार, रुपाली बाबर, वैशाली जाधव, ओंकार शिंदे, ओंकार कुंभार उपस्थित होते. बर्वे पुढे म्हणाले की भारत हा कृषीप्रधान देश असून जमिनी दिवसेंदिवस कमी होत असून सेंद्रिय खतांचा वापर केल्यास शेती उत्पादनाची उत्पादकता व दर्जा वाढून आर्थिक सुबत्ता व जीवनमानाचा दर्जा उंचावता येतो. म्हणूनच आम्ही चार माणसांवर सुरू केलेला व्यवसाय आज शेकडो लोकांना काम देऊन केला आहे. सौ कामाक्षी बर्वे म्हणाल्या की व्यवसायात मोठे व्हायचे असेल तर संयम, जिद्द, चिकाटी, त्याग महत्वाचा असून लिंगभेद न करता महिलांना यशस्वी उद्योजक होता येते. मी स्वतः महिलांना व पुरुषांना वापरात येणारी सौंदर्य प्रसाधने देशी गाईच्या तुपापासून बनवून देश आणि विदेशात त्यांची विक्री मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि म्हणूनच स्त्री आणि पुरुष खांद्याला खांदा लावून काम करून यशस्वी उद्योजक म्हणून नावलौकिक मिळवला आहे. तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांमधून युवा उद्योजक घडावेत यासाठी नेचर केअर फर्टिलायझर्स व बर्वा कॉस्मेटिक्सला अवश्य भेट द्यावी असे आवाहन यावेळी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सविता बनसोडे, सूत्रसंचलन मनीषा शिंदे तर आभार प्रदर्शन रामचंद्र मुजमुले यांनी केले. या कार्यक्रमासाठी बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. Star one news vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.